सर्व शिवसैनिकांनी शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आदेश घेऊन आदरणीय आदित्यजींच्या उपस्थितीमध्ये आपण ताकदीने लढण्याची भूमिका घेतली. मग तो शेतकऱ्यांचा मेळावा असू दे किंवा लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या माध्यमातून असू दे, जर खऱ्या अर्थाने जर या तालुक्यातून या खासदारांना जर आघाडी मिळवून देण्याची भूमिका आणि जर सर्वात मोठी भूमिका आणि जबाबदारी जर कोणी घेतली असेल तर ते इकड्याच्या शिवसैनिकांनी किंबहुना शिवसेनेच्या मतदारांनी पण घेतलेली आहे. हे कोणी नकारू शकणार नाही आणि हे कोणी नकारावं नाही, ही पण आहेत. ठीक आहे, काही लोक गमती जमती करत असताना काल एका वेगळ्या प्रवाहात होते, आज दुसऱ्या प्रवाहात गेलेले. आज इकडनं उमेदवारी मिळेल म्हणून ते तिकडे जात आहेत, तिकडनं जर उद्या समजलं का इकडे मिळेल तर ते इकडे यायला पण तयार होतील. आम्ही स्पष्ट रीतीने भूमिका घेतलेली आहे की जे पक्षामध्ये गेल्या वर्ष 2 वर्षापासून सक्रिय काम करतायत, पक्षामध्ये पक्षनिष्ठ ठेवून घेऊन अशा अडचणीच्या काळामध्ये पण ज्यावेळी अनेक लोक सोडून जाण्याची भूमिका या निमित्ताने घेत होते, त्यावेळी देखील अनेक आमिष दाखवले जात होत्या. विकास निधी देतो, असं करतो, महामंडळ देतो, हे करतो, पण कुठच्याही आमिषाला बळी न पडता हा प्रामाणिक निष्ठेने राहिलेला कार्यकर्ता, या कार्यकर्त्यापैकीच माणसाच्या मागे उभं राहणं हे पक्षाचा संपर्क प्रमुख या नात्याने एक माझी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी निश्चितपणे पुढच्या काळामध्ये मी पार पडीन. परंतु ते करण्यासाठी आपण एक संघाने, एक जिद्दीने आपण एकत्रित येणं गरजेचं आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की हा व्यासपीठ त्या निमित्ताने का होईना, परंतु ही सुरुवात करण्याचं काम आपण या निमित्ताने करतोय आणि त्याची आज या तीर्थक्षेत्रातून सुरुवात होते. आणि मला आत्मविश्वास आहे की लवकरात लवकर प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक भागांमध्ये, या अगोदर देखील तुम्ही जसं केलेलं अमोलराव आपण केलं, तसं बाबाजींनी पण त्यांच्या जिल्हा परिषदेमध्ये गणमध्ये केलेले.